आपण पाहत आहात महाराष्ट्र न्यूज चॅनल सरसकट पीक विमा मिळावा यासाठी शेतकरी संघर्ष समितीच्या वतीने जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले जंतूर तालुक्यातील दुधगाव मुसूल मंडळात कापणी पश्चात तूर हरभरा या पिकास सरसकट पीक विमा देणे व इतर पिकांची विमा तात्काळ वाटप संदर्भात आज सात ऑगस्ट रोजी परभणीचे जिल्हाधिकारी यांना शेतकरी संघर्ष समितीच्या वतीने निवेदन देण्यात आले सदरी निवेदनात असे नमूद करण्यात आली आहे की जंतूर तालुक्यातील दुर्गा मंडळात शेतकरी कापणी पश्चात तूर हरभरा सरसकट पीक विमा देण्यात यावा आणि कापूस ज्वारी सोयाबीन इतर पिकांच्या तक्रारदार शेतकऱ्यांस आजपर्यंत पीक विमा भेटलेला नाही आजही अनेक शेतकरी पीक विम्यापासून वंचित आहेत त्यांची तात्काळ त्रुटी यादी जाहीर करून काही त्रुटी असल्या त्रुटीची पूर्तता करून तात्काळ पीक विमा वाटप वाट करण्यात यावा मागणी मान्य झाल्यास तेवीस ऑगस्ट रोजी लोकशाही मार्गाने भजन कीर्तन आंदोलन तीव्र स्वरूपात करण्यात येईल असाही इशारा यावेळी देण्यात आला सदरील निवेदनावर शेतकरी संघर्ष समितीचे पाश पाशा चांद पाशा चांद मस्के चंद्रकांत देशमुख शिवानंद मुटकुळे नाना राऊत अभिलाष राऊत गजानन पोंदाळे राजेंद्र कराळे यांच्यासह अनेक शेतकऱ्यांच्या स्वाक्षऱ्या आहेत घेतले तर पाहूया सविस्तर वृत्तांत शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज निर्भीड निपक्ष वृत्तवाहिनीवर आज दिनांक सात रोजी आम्ही माननीय जिल्हाधिकारी परभणी यांना दुधगाव महसूल मंडळाच्या वतीने निवेदन दिलेलं आहे आणि निवेदनामध्ये आम्ही वारंवार एकच वारे मागणी करतोय की आमच्या दुधगाव महसूल मंडळामध्ये अति जास्त पाऊस झाला होता आणि आणवारी एकदम कमी होती तीन वर्षाची जर आणवारी पाहिली तर एकदम कमी आहे आमच्या दुधगाव महसूल मंडळाची वारंवार पत्र व्यवहार करून आम्ही एकच विषयावर ठामपणे त्यांना सांगतोय की आम्हाला सरसकट हरभऱ्याचा विमा द्या तुरीचा विमा द्या परंतु प्रशासन कुठल्याच प्रकारचं गांभीर्य त्या ठिकाणी घेताना दिसून येत नाही आम्ही यापूर्वीही निवेदन दिलेलं होतं त्या ठिकाणी आम्हाला मान्य जिल्हा अधिकारी साहेबांनी कृषी अधिकाऱ्यांना भेट भेटायला सांगितलं परंतु अद्यापपर्यंत त्याच्यामध्ये मान्य जिल्हा कृषी अधिकारी साहेबांनी कुठलाच ठोस निर्णय त्या ठिकाणी घेतलेला नाही आणि येत्या तेवीस तारखेपर्यंत प्रशासनाने जर निर्णय घेतला नाही तर आम्हाला लोकशाही मार्गाने ह्या ठिकाणी भजन व कीर्तन आंदोलन करण्याची वेळ येऊ नये आणि आम्ही या ठिकाणी दुधगाव महसूल मंडळाच्या वतीनं प्रशासनाला इशारा देतो आहे की येत्या तेवीस तारखेला आम्ही या ठिकाणी आपल्या कार्यालयावर कीर्तन आंदोलन ते ते या ठिकाणी ठेवणार आहोत आणि त्या ठिकाणी आमचे दुधगाव महसूल मंडळाची जी संख्या असेल ते तुम्ही आपण ह्या माध्यमातून ह्या इशाऱ्याच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी आवाहन करतो आहे की दुधगाव महसूल मंडळातील शेतकऱ्यांना सुद्धा या ठिकाणी यावं आणि एवढं बोलून थांबतो प्रशासनाला निवेदन देऊनही अद्यापही पीक विम्याचा प्रश्न सोडलेला नाही त्याच्यामुळे तेवीस तारखेला तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा स्वरूप असणार आहे आंदोलनाचा भजन आणि कीर्तन करण्यात येईल